केंद्र सरकारकडून करण्यात आलेल्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर सुधारणा या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या दृष्टिकोनातून प्रेरित या सरकारच्या सर्वसामान्य नागरिकांच्या हिताला केंद्रस्थानी ठेवणाऱ्या धोरण निर्मितीवरील कटिबद्धतेचं प्रतीक आहे. औषधं आणि आवश्यक वैद्यकीय उपकरणांवरील कर कमी करून, प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेचा प्रसार करून आणि आरोग्य विमा संरक्षण वाढवून आणि सर्वांसाठी परवडणारं आरोग्य या उद्दिष्टाला गती देण्यात आली आहे. हे प्रयत्न सरकारच्या आयुष्मान भारत, पोषण अभियान आणि फिट इंडिया चळवळ या प्रमुख योजनांशी सुसंगत आहे. त्याचबरोबर जीएसटी सुधारणांमुळे शेतकऱ्यांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. कृषी इनपुट स्वस्त करून, खत उत्पादनातील रचनात्मक विसंगती दूर करून आणि पुरवठा साखळी मजबूत करून सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण तसंच विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या सरकारच्या व्यापक दृष्टिकोनाशी या सुधारणा थेट जोडल्या आहे. या धोरणातून परवडणारी आरोग्य सेवा, शेतकरी समृद्धी, पर्यावरणपूरक विकास आणि कार्यक्षम पुरवठा साखळी या सर्व क्षेत्रात सरकारची ठाम भूमिका अधोरेखित होते आहे. डॉक्टर, रुग्णालय आणि निदान केंद्रांकडून दिल्या जाणाऱ्या आरोग्यसेवा आधीपासूनच जीएसटी मुक्त आहेत. नवीन जीएसटी सुधारणा आरोग्य सकारात्मक कर प्रणालीला प्रोत्साहन देतात. हानिकारक उपभोगाला आळा घालणं, औषधं आणि वैद्यकीय उपकरणं स्वस्त करणं, विमा संरक्षण वाढवणं आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेला प्रोत्साहन देणं हे याचं मुख्य उद्दिष्ट आहे. औषधांवरील जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के किंवा शून्य करण्यात आल्यानं आवश्यक औषधांचे दर कमी झाले असून रुग्णांचा आर्थिक भार कमी होतो आहे. दीर्घकालीन आजारांच्या उपचारांसाठी परवडणारा पर्याय उपलब्ध होणार आहे. भारताच्या फार्मसी ऑफ the world या स्थानाला बळकटी मिळेल, तसंच देशाअंतर्गत औषध उपलब्धता सुनिश्चित होईल. वस्तू आणि सेवा परिषदेनं जीएसटी कररचनेत केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या आहे. नव्या कररचनेमुळे अनेक वस्तू स्वस्त झाल्यानं ग्राहकांना याचा फायदा होणारच आहे. शिवाय राज्यांच्या अर्थव्यवस्थेलाही मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. नागपूरचे औषधांचे व्यापारी नितीन गांधी यांनी नव्यानं लागू झालेल्या सुधारणांमुळे औषध उद्योगावर झालेल्या परिणामाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज जो हमको स्टॉक पहले हम जो लेते थे, उसके ऊपर हमको बारह परसेंट टैक्स देना पड़ता था, तो नियर अबाउट हमारा जो इन्वेंटरी कॉस्ट है वो इंक्रीज हो जाता था. नाउ अब जब हम उनको पांच परसेंट ही भरना है तो हमें तो बेनिफिट हो ही गया है उससे ही. बंध रक्षक दवाओं पे जब कर जीरो हो रहा है तो आप समझिए कि वो जीरो होने के कारण जहां पहले जिसकी एम आर पी हजार रुपए थी, वो सीधे उसकी एम आर पी पंद्रह से बीस परसेंट डाउन हो जा रही है, तो उससे तो फर्क तो पड़ना ही पड़ना है. अभी ये क्या हुआ कि जैसे ही इन्होंने जी एस टी कम किया है तो जो मध्यम वर्ग है, जो लोग अफोर्ड नहीं कर सकते थे जो मेडिसिन, उनके दायरे में आ गया है कि वो एक साथ पूरी तीस दवाइयां खरीद पाए, पूरे महीने की जो थर्टी डेज का जो पूरा कोर्स है वो पूरा कंप्लीट कर पाए.
औषध कंपन्या कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग आणि पॅकेजिंगसाठी जॉब वर्कवर अवलंबून असतात. यावर जीएसटी दर बारावरून पाच टक्के करण्यात आल्यानं उत्पादन खर्चात कपात होईल आणि उलट कर रचनेची समस्या कमीच होईल. Anaesthetics, oxygen, gauze, bandage, diagnostic kits, gloves, glucometer, thermometer आणि इतर उपकरणांवरील जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. यामुळे रुग्णालयं, निदान केंद्र आणि क्लिनिक यांच्यासाठी उपचार खर्च कमी होईल. टियर टू आणि टियर थ्री शहरांमध्ये आधुनिक निदान साधनांना वापराला टियर टू आणि टियर थ्री शहरांमध्ये आधुनिक निदान साधनांच्या वापराला चालना मिळेल. चष्मे देखील लक्झरी नसून आरोग्याची आवश्यकता आहे. त्यामुळे चष्मे, लेन्सेस, कॉन्टॅक्ट लेन्सेस आणि गॉगल्सवरील जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. यामुळे विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि कमी उत्पन्न गटातील लोकांना मोठा फायदा होईल. सुमारे दहा कोटी लोकांना योग्य चष्मा उपलब्ध नसल्याचा अंदाज आहे. हा निर्णय त्या दिशेनं एक मोठं पाऊल आहे. Common effluent treatment plant C E T पीद्वारे सांडपाण्याच्या शुद्धीकरणावरील सेवा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. यामुळे उद्योगांना केंद्रीकृत सांडपाणी शुद्धीकरण पद्धती स्वीकारायला प्रोत्साहन मिळेल आणि प्रदूषणमुक्त वातावरण मिळेल. या सुधारणा हरित रोजगार निर्मितीला देखील चालना देतील.